Kolhapur महापालिकेवर गेली 15 वर्ष काँग्रेसची सत्ता होती. या कालावधीत माजी गृहराज्यमंत्र्यांनी शहराच्या विकासाचे कोणते प्रकल्प राबवले हे सांगावं. उलट गळकी थेट पाईपलाईन योजना माथी मारली. त्यांनी आणलेला टोल भाजपनं हद्दपार केला. आता मात्र सगळ्या गोष्टी देतो, शहराचा सर्वांगीण विकास करतो असं जाहीरनाम्यात नमूद केलंय. काँग्रेसचा जाहीरनामा म्हणजे नागरिकांची शुद्ध फसवणूक आहे असा टोला खासदार dhananjay mahadik यांनी लगावला. फुलेवाडी रिंग रोडवरील विजय निर्धार सभेमध्ये महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचार सभेमध्ये ते बोलत होते. Kolhapuraतील प्रभाग क्रमांक 9 मधून महायुतीचे उमेदवार विजय उर्फ रिंकू देसाई, संगीता सावंत, शारंगधर देशमुख आणि माधवी पाटील या उमेदवारांच्या प्रचारासाठी फुलेवाडी बोंद्रेनगर रिंग रोडवर शुक्रवारी विजय निर्धार सभा झाली. या सभेत अशोक देसाई, संदीप पाटील यांनी महायुती सरकारच्या कामाची माहिती देत राज्यातील अनेक शहरांमध्ये महायुतीनं अनेक विकास प्रकल्प पूर्ण केले. आता Kolhapuraत महापालिका निवडणुकीत महायुतीचाच विजय होईल असा विश्वास रिंकू देसाई यांनी व्यक्त केला. 15 वर्ष महापालिकेवर काँग्रेसची सत्ता होती. त्यावेळीसुद्धा शारंगधर देशमुख यांना न्याय मिळाला नाही. मात्र शिवसेनेत प्रवेश करताच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रभागासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी देऊन त्यांना पाठबळ दिलं. महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणून हिंदुत्व आणि विकासाचा जागर करूया असं आवाहन हर्षल सुर्वे यांनी केलं. काँग्रेसवाले मतदारांना चुना लावत आहेत, त्यांच्या भूलथापांना बळी पडू नका असं आवाहन भाजप महानगराध्यक्ष विजय जाधव यांनी केलं. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या निर्णयामुळे भारताचा आत्मसन्मान वाढला. राज्यातील महायुती सरकारनं लाडक्या बहिणींची मनं जिंकली. आता महापालिकेतही महायुतीला सत्ता देऊन शहराचा सर्वांगीण विकास साधूया असं आवाहन प्रदेश सचिव महेश जाधव यांनी केलं. शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी समता भवन उभारण्यासाठी भरीव निधी दिला. आता अवघ्या 5,000 रुपयात हा हॉल रहिवाशांना उपलब्ध होणार आहे. प्रभाग क्रमांक 9च्या विकासासाठी महायुतीचे चारही उमेदवार कटिबद्ध असल्याची ग्वाही शारंगधर देशमुख यांनी दिली. 15 वर्षाच्या सत्ता काळात शहरात एकही स्वच्छतागृह उभारता आलं नाही, पण आता केएमटीमधून फिरून स्टंटबाजी करणाऱ्यांनीच केएमटीला खड्ड्यात घातलं असा आरोप खासदार dhananjay mahadik यांनी केला. लवकरच अंबाबाई आणि jotiba तीर्थक्षेत्र विकास योजना मार्गी लागेल. पोलीस आयुक्तालय Kolhapuraत येईल. शहराच्या विकासाचे अन्य रखडलेले प्रश्न मार्गी लागतील असं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते किरण पाटील, संजय सावंत, मानसिंग पाटील यांच्यासह स्थानिक नागरिक उपस्थित होते.